बॅनर्जी सरांमुळेच यष्टीरक्षक ते जगज्जेता Mahendra Singh Dhoni. विश्वविजेत्या भारतीय क्रिकेट संघाचा माजी कर्णधार. चीतील जवाहर विद्यामंदिरात शिकत असताना फुटबॉल खेळण्याची आवड निर्माण झाली. गोलरक्षक म्हणून जाळीसमोर चेंडू रोखण्याचे धडे गिरवत होतो. इयत्ता सहावी ते बारावीपर्यंत माझे क्रीडा शिक्षक केशवरंजन बॅनर्जी मला फुटबॉल, बास्केटबॉल आणि क्रिकेट शिकवत होते. पण फुटबॉल खेळण्याची आवड खूप अधिक होती. शालेय क्रिकेट स्पर्धा जमलेली असताना नियमित यष्टीरक्षक खेळू शकणार नव्हता. तेव्हा बॅनर्जी सरांनी मला यष्टीरक्षण करशील का असे विचारले. मी फुटबॉल प्रेमामुळे सुरुवातीला नकार दिला, पण नंतर चाचणीसाठी हजर राहिलो आणि माझी कामगिरी बघून बॅनर्जी सरांनी माझ्यावर शालेय संघात यष्टीरक्षणाची जबाबदारी सोपवली. खेळासाठी वेडा होतो, त्यामुळे खेळ कोणताही असला तरी आपल्याला खेळायचं आहे याचाच आनंद अधिक होता. त्यानंतर बॅनर्जी सरांनी यष्टीरक्षक म्हणून माझ्यावर खूप मेहनत घेतली. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पर्यंत कमांडो क्रिकेट क्लबसाठी आणि एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सेंट्रल कोलफील्ड्स लिमिटेड संघासाठी यष्टीरक्षक म्हणून खेळलो. क्लब क्रिकेटमधील कामगिरीच्या आधारे मला एकोणीसशे सत्त्याण्णव एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या विनू मंकड ट्रॉफी चॅम्पियनशिपच्या अंडर सोळा हंगामासाठी निवडण्यात आले. तेव्हा बॅनर्जी सरांना झालेला आनंद मी आज शब्दात मांडू शकत नाही. पण माझ्या कारकिर्दीतील प्रत्येक घडामोडीवर त्यांचे लक्ष असायचे. डिसेंबर दोन हजार चार डिसेंबर दोन हजार चारमध्ये बांगलादेश दौऱ्यासाठी निवड झाली. त्यामुळे माझ्यासह माझे मार्गदर्शक बॅनर्जी सर आणि मला दिशा दाखवणाऱ्या सर्वांनाच खूप आनंद झाला. पण या मालिकेतील माझ्या अपयशानंतर बॅनर्जी सरांनी कान उघाडणी केली. पाकिस्तान विरुद्धच्या मालिकेत दुसऱ्या सामन्यातील माझ्या शतकी खेळीनंतर याच बॅनर्जी सरांची मान अभिमानाने उंचावली. दोन हजार सहामध्ये इंग्लंड विरुद्धच्या घरच्या मालिकेत यष्टीरक्षणातील चुकांमुळे माझ्यावर खूप टीका झाली. तेव्हा बॅनर्जी सरांनी एकाग्रता राखण्याचा सल्ला दिला होता. जेव्हा कधी माझ्या मनात गोंधळ व्हायचा तेव्हा सरांप्रमाणेच देवल सहाय सरांचाही मोठा आधार होता. दोन हजार सातमध्ये मला टी ट्वेंटी संघाचे कर्णधारपद मिळाले आणि भारताने जगज्जेतेपद जिंकल्यावर रांचीत दिवाळी साजरी झाली. बॅनर्जी सरांचा हा मोठा सन्मान होता. त्यानंतर सर्वच प्रारूपांमध्ये मी कर्णधार झालो. दोन हजार अकरामध्ये वन डे विश्वचषक जिंकल्यानंतर आम्हाला आकाश ठेंगणे झाले. पण बॅनर्जी यांच्या शिकवणीमुळेच मी पाय जमिनीवर ठेवून पुन्हा नव्या कामगिरीसाठी सज्ज होऊ शकलो.
कूपन क्रमांक त्र्याण्णव. प्रश्न पहिले. टी ट्वेंटी विजेतेपद भारताने कधी जिंकले? पर्याय क्रमांक एक, दोन हजार सात. पर्याय क्रमांक दोन, दोन हजार अकरा. पर्याय क्रमांक तीन, दोन हजार चोवीस. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, दोन हजार सात. आभार. दैनिक लोकमत. माझे गुरु माझा आदर्श. बॅनर्जी सरांच्या शिस्तप्रिय आणि समर्पित मार्गदर्शनामुळेच Mahendra Singh Dhoni यांच्यासह भारतीय क्रिकेट संघाला यश प्राप्त झाले. त्यांच्या कष्ट आणि निस्वार्थ मार्गदर्शनातून आपल्याला खूप काही शिकता येईल. जर तुम्हाला या गोष्टी आवडल्या असतील तर Majhi Shala चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा.